नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज ओल्या नारळाचे नवीन प्रकार बनवणार आहे. यासाठी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं एक वाटी, दूध घेतलेलं आहे दोन चमचे, साखर घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, गूळ घेतलेला आहे, विलायची पावडर, ओलं खोबरं घेतलेलं आहे खिसून. तर सुरुवातीला एक चमचा तूप टाकायचे आणि ओलं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचे आणि जास्त पण भाजायचं नाही ओलं खोबरं, थोडंसं भाजत आलेच ह्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचे आणि गूळ वितळेपर्यंत याला हलवून घ्यायचे अशा पद्धतीनं. गॅस बंद केलेला आहे, गूळ सर्व वितळलेला आहे आणि थोडंसं विलायची पावडर टाकायचं याच्यामध्ये आणि बाजूला काढून ठेवायचे. आणि आता तांदळाची उकड काढून घ्यायचे. तर एक वाटी पाणी घेतलेलं आहे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. पाण्याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर टाकून घ्यायचे. तर साखरेमुळे आणि मिठामुळे वरल्या सारणाला एकदम छान असे चव लागते. आणि थोडंसं तूप टाकायचे, दूध टाकायचे आणि दूध टाकल्याबरोबर गॅस कमी करायचे आणि तूप टाकायचे थोडंसं आणि लगेचच उकड काढून घ्यायचे तांदळाचे अशा पद्धतीने लगेच. तर गॅस बारीकच ठेवायचा आहे उकड काढत असताना आणि सर्व पीठ एक एकजीव करून घ्यायचे अशा पद्धतीनं. तर बघू शकता एकदम छान असं तयार झालेलं आहे. तर आता दहा ते पंधरा मिनिट याला वाफवून घ्यायचे. तर पंधरा मिनिटांनंतर बघू शकता एकदम छान असं वाफवलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर आता थोडंसं हाताला तूप किंवा पाणी लावून सर्व पीठ एकजीव करून घ्यायचे. तर थोडंसं कोमट झाल्यावरच पीठ आपल्याला मळून घेणार आहे मी सर्व. तर बघू शकता एकदम छान असं कापसासारखं पांढरं शुभ्र झालेलं आहे पीठ. तर अशा पद्धतीचा शेवगा घेत घेतलेला आहे मी. तर आता दोन तीन प्रकारच्या प्लेट आहेत माझ्याकडं. तर एक मोठी आहे, एक सगळ्यात लहान आहे. तर मध्यम आकाराची मी प्लेट घेतलेली आहे. तर ते बाजूला ठेवणार आहे दोन दुसऱ्या. आणि अशा पद्धतीनं मी थोडंसं तूप लावणार आहे शेवग्याला आणि थोडंसं प्लेटला पण तूप लावायचे. आणि याच्यामध्ये तांदळाचे उकड याच्यामध्ये टाकून घ्यायचे. जेवढी बसेल एवढी शेवग्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि याला टोपण लावून घ्यायचे.
तर आता प्लॅस्टिक पेपरवर थोडंसं तूप लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने कुरडईचा आकार द्यायचा आहे. दोन तीन येडे बनवून घ्यायचे. तर आता एकदम छान असं बनवून झालेलं आहे. ओल्या नारळाचं जे मिश्रण बनवलं होतं ते याच्यावर टाकून घ्यायचं आहे थोडं एक चमच्याभर. तर पोह्याचा एक चमचा मी घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं दुमडून घ्यायचं आहे. तर जास्त पण दाबायचं नाही, अशा पद्धतीनं थोडंसं आदरच करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीनं मी सर्व तयार करून करून घेणार आहे. तर आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. तर खोबऱ्याचं सारण भरून अशा पद्धतीनं तयार करून घ्यायचे. तर माझं पीठ एकदम वाफवलेलं असल्यामुळे मी डबल काय याला वाफवणार नाही. तर अशा पद्धतीनं तयार केलेलं आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.